नमो बुद्धाय, जय भीम. सर्व धम्मप्रेमी, श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, माता भगिनी बांधवांना सूचित करण्यात येते की येत्या सहा डिसेंबर रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महाप्रयाण दिनाच्या निमित्ताने बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थि कलशाचे अभिवादन करण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थि पूज्य भदंत प्राध्यापक सुमेध बोधीजी महास्थवीर, जे की वर्षावासाच्या अगोदर ज्यांचं दुःखद निधन झालं, यांनी बुद्धभूमी मावसाळ्यासाठी दोन हजार चौदा साली या बुद्धभूमी मावसाळ्याच्या सेंटरसाठी कायमस्वरूपी हा अस्थि कलश दान दिलेला आहे. दोन हजार चौदा सालापासून बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महाप्रयाण दिनाच्या निमित्ताने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थि दर्शनासाठी ठेवण्यात येत आहेत. आपण सर्वांनी येत्या सहा डिसेंबर रोजी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावं. या कार्यक्रमासाठी थायलंड देशाचे चार बौद्ध भिक्षू धर्मगुरू आणि जापानचे धर्मगुरू आणि महाराष्ट्रातील विद्वान बौद्ध भिक्षू उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. आणि म्हणून विद्वान बौद्ध भिक्खूंच्या आणि देश विदेशातील बौद्ध भिक्खूंच्या धम्मदेशनेचा लाभ घेण्यासाठी आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थि कलशाचं अभिवादन करण्यासाठी आपण सर्वांनी येत्या सहा डिसेंबर रोजी बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहावं, असं मी स्वतः कार्यक्रमाचे आयोजक भदंत यश प्रज्ञाबोधी महाथेरो, बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद येथून मी आपणा सर्वांना जाहीर निमंत्रण देत आहोत. नमो बुद्धाय, जय भीम.